Hello, माझं नाव Dr. Chaitanya Patil आहे. मी kolhapur cancer centre मध्ये palliative care असं palliative medicine म्हणून एक ब्रँच लीड कन्सल्टंट आहोत. आज आपण बोलणार आहोत पॅलिएटिव्ह केअरचा अर्थ काय आणि कुठे कुठे आपण ऍक्च्युली पॅलिएटिव्ह केअरला वापरतोय. हे एक नवीन ब्रँच आहे, कुठे आपण पेशंटच्या क्वालिटी ऑफ लाईफवर काम करतात. ते आधीचे व्हिडिओमध्ये पण आम्ही कव्हर केलेले आहेत. पण आजचे मेन कव्हरेज हे आहे की बाबा बरेच डॉक्टर्स पण मला विचारतात की palliative medicine फक्त आणि फक्त कॅन्सर पेशंट्स आणि कॅन्सर रुग्णासाठी आहे का? तर त्या गोष्टीचा उत्तर हेच आहे की नाही. ऍक्च्युली मेन गरज कॅन्सर पेशंट्सला असते, त्यामुळे मेन हायलाइट आणि फोकस पॅलिएटिव्ह केअरचा फक्त ऑन्कोलॉजीमध्ये होतात, म्हणजे कॅन्सरच्या पेशंट्समध्ये. पण बऱ्याच सब सुपर स्पेशालिटी ब्रांचेस पण आहेत, जसं की geriatric palliative care, जसं की nephro palliative care, neuro palliative care, हे नवीन नवीन ब्रांचेस यायला लागलेत. Cardiac palliative care, pediatric palliative care, बऱ्याच असं हे नॉन कॅन्सर पेशंट्समध्ये पण पॅलिएटिव्ह केअरला आपल्याला इंट्रोड्यूस पण करावं लागतो आणि त्याला फोकस करून एक त्यांच्या टीममध्ये पण आपल्याला बसून डिसिजन्स मेकिंगमध्ये आपल्याला त्यांना हेल्प करावा लागतो. ह्याच्याबद्दल तुम्हाला काय विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये क्वेश्चन्स टाकू शकता. Thank you.